जय शिवराय पब्लिक. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा संडे आहे, आज आम्हाला काहीच काम नाही म्हणून आईने काम लावून दिले आम्हाला. आई ते इथं कपडं धुतं आणि आपला जो रूम आहे त्यातलं पाणी बाहेर करायचं आहे. बाजूला रे, बाजूला बाजूला बाजूला. तो पाणी बाहेर करायचं आहे पूर्ण.
ए मैत्रे, ए मैत्रे, बाबा यांचं बघ.
आता बारीक बारीक पोरण घेतो. चाल मग का पाणी बाहेर करायचं ना, मदत करा.
चल ना भाई, आम खाली का केस भाई पण ते.
विनायक जवळ जायचं तर हा
गाईज बघू शकता, म्हणत्याची लई मेहनत चालू आहे.
नाही नाही, इकडे ना जाऊ.
म्हणते का बोलशील?
काही नाही, पोराला बेकार आहेत, फक्त बघायला येतं, मदत नाही.
हे बाळा तर काही कामाचंच नाही.
मागं काही कामाचं नाही.
मग कर ना काम, कर
अरे बिर्याणी खायला लागते त्याला.
या याने एक एक हे एक एक बिर्याणी दिली ना ते मदत करतील.
बिर्याणी. हा जा जा, अंगणात तुला जा लगेच जा ना.
हो ना, थांब ना आता.
तर कवा
हे थांब. झाला आता काय काम आहे त्या त्या.
बाई आता आपली मदत करताना सक्षम पण आहे. थांबा रे, अंग धुले मी. हे आपल्याला जायचा विनायक जवळ, भिजू नको मैत्रे. हे नको थांब, सक्षम नको थांब. हे बघू शकता आपण आता आपल्या विनायक भाऊच्या सेटवर आलेलो आहे. ड्रीम सेट त्याचा.
ड्रीम सेट एकदम ड्रीमच होता माझा ह्यो. अरे आपण
ड्रीम कम्प्लीट का?
<laughs>
कम्प्लीट ड्रीम आधी आम्ही बघायचो ना,
आपला पण आहे, आपला पण लवकरच करू.
अरे सपोर्ट करा खाली.
लवकरात लवकरच होईल. अरे पबजी खेळायचो आधी तेव्हा कसं वाटायचा, त्याला आमचं बी असायला पाहिजे, कोणचा मिचा बघत होता आमचं बी असायला पाहिजे.
हो ना. मग
आणि आज देवाने ती संधी दिली बाई, त्याची संधीचं सोनं करणं आपलं आता कर्तव्य, पुढे जाऊन ती मेहनत घेतणार आणि घेणार, पूर्ण मेहनत घेणार बाई.
यस, काम आहे भैया आपला, घ्यायलाच पाहिजे. भारी आहे, मेहनत तर आहे.
जिरकत जिरकत जाय.
हे पण माझ्या पबजी नाही आहे भाई, मी डाउनलोड नाही केले अजून.
गोड्यात त्यांना आलेलं आहे
मेहनत आहे यासाठी पण.
चोना हा इरेंगल लाव ना.
नाही, एक दिवस नक्कीच आपला पण असेल ना. सोबत केला तर आमचा प्लॅन आहे, असा काही विषय नाही.
लवकरात लवकर.
शंभर टक्के सोबत केलो ना, शंभर टक्के बाई.
लवकरच लवकरच
तुमच्याशिवायच कोण माझा.
<laughs> कर ना ओमेगल चालू, चल.
ओमेगल ओमेगल चालू करायचं, टी एल आर पी सगळं चालू करायचं.
लॅपटॉप अख्खी पूर्ण सेटअप खर्चा होते. आपल्या भावाच्या चॅनेलला सपोर्ट करा. तुम्हाला लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो.
सबस्क्राईब करा भाई, सबस्क्राईब करा पटापट.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक येईल, तेवढं टॅप करा ना, भावाला सबस्क्राईब करून ठेवा.
एकच एकच फॅमिली, एकच फॅमिली.
आम्ही एकच फॅमिलीचा भाग.
आमचा हॅशटॅग नंतर येईल काय आहे ते नाव, पण सध्या तरी करून ठेवा, बघूया आपण नंतर काय आहे ते. गाईज, मी आता कामावरती आहे आणि आपल्यासोबत आहे कुणाल. आणि आज संडे म्हणून जास्त काही काम नाही, तर आम्ही परत मॅचला जायचा विचार करतोय, कारण की आज सोनारपाडा आणि वाकलूनची सेमीफायनल आहे. आता सध्या तरी अं, कोण मोठी देसाई आणि आगासन सेमीफायनल चालू आहे. सेमीफायनलच ना रे? तर ती झाल्यावर आम्ही त्याच्यानंतर हा करण अंबालाची मॅच आहे, मग आम्ही जाऊ सोनारपाडा आणि वाकलेंची मॅच बघायला. पण कुणा बोलता आताच जायचं, कारण की जागा भेटणार नाही, स्टँड फुल होत चालल्यानंतर बघूया कसं काय गेल्यानंतर तुम्हाला दाखवतो. काल लय मजा केली, फुल एन्जॉय, मॅची पण तशाच झाल्या. तर भेटूया तुम्हाला टुर्नामेंटमध्ये गेल्यावर.
त्याला पहिले सांगा ना अर्धा
आता वाजला टाळ्या, तुफान. आणि आता मैदानाच्या आतमध्ये संपूर्ण आगासन संघ लढायचं ठरवलंय, मग मागे हटायचं नाही.
गावात
हरलो तरी चालेल, परंतु झुकायचं नाही. जीवनाच्या रणांगणात जिंकायचंय मला, मला घडवायचंय मला, आणि हे घडवलंय.
ते बघ ते बघ.
आता सध्या मैदानाच्या आतमध्ये ओम साई आगासन या स्पर्धेच्या फायनल मध्ये बारा वर्षाची तपश्चर्या संपली आणि ओम साई आगासन यांचा संघ फायनल मध्ये दाखल होतोय.
बँड वाजवा. अरे बँड वाजवा.
आणि या षटकारासाठी
त्याला मॅच बघू का जाऊ घरा?
खेळाडू जात आहेत आणि ती मानवंदना आता स्वीकारली जाईल. अभिनंदन टीम आगासन, केजू मुंडे, कॉम्प्लिमेंट्स. आतमध्ये प्रेक्षक कोणीच येणार नाही. सेलिब्रेट करा ग्राउंडच्या बाहेर, फक्त टीम तिथे येईल तुमचं अभिवादन स्वीकारण्यासाठी, परंतु ग्राउंडच्या आतमध्ये कोणताच प्रेक्षक येणार नाही अशी आयोजकांच्या वतीने माहिती येते. केजू मुंडे, सेलिब्रेट करा, प्रेक्षक सगळे बाहेर, फक्त तिथे खेळाडू असतील.
मी बोललो पहिले मॅच जिंकेल आकाश वाले.
डोळ्यांचं पारणं फेडणारं कॅप्टनला मिळालं.
आयुष कटाला आला असेल ना मॅच बघायला? आयुष सगळा
त्यांची मॅच बघायला ज- जरा टाइम मजा
आम्हाला मारामारीच पडते भाई.
मग डायलॉग होऊन दे एक मग आता. अशी बॉलिंग टाकाला यास कुणाली तर आलेले कॅच ती सोरली चालेल.
मारामारी करायसाठी ज्यूस प्यायला लागते भाई. उन्हान धावाला बी लागतंय. याच्या आला कॅश सोडली, पाच पाच हजार घालवले याच्या आईला.
अरे मिनी नाही कॅच चोरली ते आणि कॅच चोरली त्या पोऱ्यांनी.
<laughs>
मा
काय बोलतो?
पॉवर बँक आहे, त्याला खर्च कर जायला तर ना.
पावर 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 काहीच भुकालीला
आलेलं आहे आणि त्यांचं आता स्वागत.
नाही, सॉरी, अंडा भाव, अंडा भाव.
पाहिला
अरे का आनंद ना अरे काही अंडा भाव खाते हो.
आकाश कुलकर्णी यांची भूमिका आपण सगळ्यांनी पाहिलेली आहे.
बोलो.
हाय गाईज, कसे आहेत सगळे?
हा. हा.
मजेत आहेत ना?
हा, सगळ्या मजा नाही बघ. आमचा अर्धा आता आम्ही आता मॅच हरला, आता आम्ही मॅच बघायला जाईना. त्या धोबरा दाखव.
आई एवढ्या मॅच बघायला
द्यायला या- यानी मॅच मग गॅस सोडली ना इथं, मग गॅस सोडली. आता दोन दोन हजार घालवले आणि इथं प्रेमनी मस्त कॅज्युअलिटी माहिती आहे का?
वागले वागले.
पहिलाच ने बालटे आणि कोण रे?
अनिकेत पाटील, अनिकेत
अनिकेत पाटील. चल तिसरा.
वाघ येईल, वाघ येईल आता. वाघाची बॅटिंग बघायला थांबा.
धमाका धमाका.
तीन लाख पंचावन्न हजार ग्रामीण गटासाठी चौतीस धावा, दोन धावा.
हातान भरले. याचा टोन मान झालेला आहे. केतन म्हात्रेचा बिग फॅन, बिग फॅन. टोन लपो, टोन लपोची वारी आलेले.
वाघाची बॅटिंग बघायची बाकी आहे.
वाघाची काय ना पहिले बोलत चल.
वाघ वाघाला वापीला लागून ना वाघ कोणला.
बघू ना.
तेव्हा तिकडे शांती दिली आहे पुरी.
ए आयला चल स्ट्राईक लावले भाई आता. हा आता बघ.
हे भाव्या डोलं दाब.
आता बॉल, आता बॉल झाला.
वांगी वांगी भरले. उभं राहून नाच.
यांची यांची ते म्हणते
जीत पण जा लवकरच. ए कोणाला जाय कोणाला
बादशाची स्पेलिंग वाघ आला, वाघ वाघ जीत भोईरेला जीत भोईर वाघ.
लवकर नाही, लव- लवकरच चलतो पण. नाही, वाघ जाते लवकर चल. यो बाय जल्लोष.
काहीच नाही होणार आता, काहीच नाही होणार.
ए, वाघ झाला आता काहीच नाही होणार, आता होऊ शकत नाही काही.
वाघ जरा गांगारला. आता काहीच नाही होणार. चित्ता पण नाही होणार, काही होता, बिबटे पण नाही होता, काहीच नाही होणार आता.
साया ये साया गल वाघ झाला ग. जाम दे जाम दे.
वाघाने नाराज केला.
मोरया! ए, झालं झालं इकडे.
सत्रातील रतनबुवा पाटील क्रीडा नगरीत मानवरती जाऊन बॉल हिट झालाय. खतरनाक फलंदाजी. करण ठाकूरने देखील केलं आक्रमण. हाय पोएम, हाय हेवन, your personal paradise. Six आणि सहा धावा. परंतु आता ज्या पद्धतीने फटके बाकी होते, आता
हा, आला फुल जल्लोष चालू आहे, फुल जल्लोष चालू आहे.
जोरदार टाळ्या मॅच साठी आणि या बॉल साठी. दोन बॉल दोन चेंडू मध्ये धावा करायच्या दहा. तेवीस हजार प्रेक्षकां ऑनलाईन आनंद घेतात या सामन्याचा सेव्हन्टी सेव्हन्टी स्पोर्ट्स वर. त्यांचंही स्वागत आहे. दोन बॉल दहा. ओ फुल टॉस. सोनारपाडा टीमचा जल्लोष. संदीप शेठ म्हात्रे नाचतायत, डान्स करतायत, त्यांचे समर्थक डान्स करतायत आणि जयेश पाटील सोन्या नंदीचे मालक हे देखील खुश आहेत. अभिनंदन टीम सोनारपाडा. मॅच मध्ये पूर्णपणे पलटवार सोनारपाडा या टीमचा. काय मॅच रंगली आहे, परंतु दोन्ही संघांचं कौतुक करावंच लागणार आहे. कुणाल सर, आगासांसाठी सुद्धा स्वप्नवतच या ठिकाणी या सगळ्या बाबी पाहायला मिळाल्या, परंतु हा सामना, ही स्पर्धा सगळ्या लक्षात राहण्यासारखा आहे. जल्लोष जल्लोष सुरू झालेला आहे. सोनार स्टंपला कोणी हात लावणार नाही. हा विजयाचा जल्लोष कॅमेऱ्यामध्ये आपण पाहतोय की सगळ्या विजयाची मुहूर्त मेळ आता रोवली जाईल असं दिसतंय. लास्ट बॉल आहे. फुलटॉस बॉल, सोनारपाडा संघ विजयी. संधी दारात आली तरी घाबरून मागे हटायचं नाही, लढायचं, झुंजायचं, जिंकायचं आणि आयुष्यात नेहमी उडायचं. Well played team Sonarpada.
हॅलो हॅलो, धन्यवाद संदीप दादा, धन्यवाद. चला तर आता फायनल प्रेझेंटेशन कडे आता थोड्याच वेळात आपण वळणार आहोत. अभिनंदन जय शेठ पाटील, अभिनंदन संदीप शेठ, तुमचं देखील या स्पर्धेमध्ये तुमचा संघ जिंकलेला आहे. आणि संदीप शेठ, तुम्ही जो चला समोर जो स्क्वेअर निर्माण केलेला आहे त्या स्क्वेअरच्या आतमध्ये कोणतेच प्रेक्षक येणार नाहीत. लकी ड्रॉ देखील आता होणार आहे बाईक साठी, त्याच्यामुळे कोणीही कुठेही जाऊ नका. सुरेश सोनी साहेब पुष्पदीप ज्वेलर्स कडून या मॅच मध्ये जो सोनारपाडा संघ जिंकला त्यांच्यासाठी प्रत्येक मॅन ऑफ the मॅचला चांदीचा कॉईन दिला आणि तुम्ही आमच्या कॉमेंट्री बॉक्स मध्ये उपस्थित आहात. सुरेश सोनी साहेब, आपलं मनपूर्वक आभार इथे व्यक्त करतोय. पुष्पदीप ज्वेलर्स.